दर्शक हो नमस्कार, वेधकमध्ये स्वागत आहे. मी प्रशांत आराध्ये. उजनी अपडेट 7 August 2024 दुपारची स्थिती. दुपारी 2 वाजल्यापासून उजनी धरणातून भीमा नदीच्या पात्रामध्ये सोडण्यात येणाऱ्या पाण्याचा विसर्ग आणखीन कमी करून तो 40,000 क्युसेक इतका करण्यात आला आहे. वीज निर्मितीसह 41,600 क्युसेकनं भीमा नदीच्या पात्रामध्ये पाणी सोडलं जात आहे. दरम्यान वीर आणि उजनीच्या पाण्यामुळं पंढरपूरमध्ये भीमा नदीला जो काल पूरसदृश्य परिस्थिती निर्माण झाली होती ती आता ओसरू लागली असून पंढरपूरमध्ये भीमा दुपारी 2 वाजता 99,000 क्युसेकनं वाहत होती. काल हा विसर्ग जवळपास 1,35,000 क्युसेकच्या पुढे गेला होता. आता भीमा नदीची पाणी पातळी कमी होऊ लागलेली आहे. उजनी धरणामध्ये येणारी पाण्याची दौंडजवळची जी आवक आहे ती आता 23,000 क्युसेक इतकी आहे. धरणातून सीनामाडा, दहिगाव यासह भीमा सीना जोड कालवा आणि मुख्य कालव्यामध्ये पाणी सोडण्याची प्रक्रिया सुरू आहे. धरण 106.15% इतकं भरलं आहे. धरणात 120.53 TMC एकूण पाणीसाठा आहे, तर उपयुक्त पाणीसाठा हा 56.87 TMC इतका आहे. भीमा खोऱ्यातला पाऊस मंदावल्यामुळं धरणांचे विसर्ग आता कमी करण्यात आलेले आहेत. घोड धरणातून 10,072 क्युसेकचा विसर्ग सध्या सोडला जातोय. त्याचबरोबर चासकमानमधनं 2700 क्युसेक, वडवळीमधनं 628, आंध्रामधनं 637, कासारसाईमधून 276 क्युसेकचा विसर्ग सुरू आहे. खडकवासला, मुळशी यासारख्या प्रकल्पातनं पाणी सोडण्याची प्रक्रिया पूर्णतः बंद करण्यात आलेली आहे. त्यामुळे पुणे बंड गार्डनचा विसर्गही कमी होऊन तो 15,000 क्युसेक इतका आहे, तर दौंडची आवक 23,000 क्युसेक इतकी आहे.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण 80 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.